Ajinkya Maharashtra news मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत कोथरूड येथे कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर, आयोजक किशोर मारणे मित्र परिवार. आपण नागरिकांच्या समस्या जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम सांगा आपलं नाव.
ज्योती थोरात. आमच्या समस्या आहेत की अ, चाळीत आमच्या लाईट नाहीये आणि ड्रेनेज लाईनची काम आहेत, ते करून द्या.
किशोर भाऊ जर उभे राहिले, आपण त्यांना कसं सहकार्य कराल?
आम्ही त्यांना निवडून देऊ आणि आमचं कामच आहे त्यांच्यावर ठामपणे पाठीशी राहू.
आपलं नाव काय?
कांता पवार.
आपली काय समस्या आहे?
काही नाही, काय आमची काय अडचण असेल ते आम्ही बोलतोय की तुम्ही आम्हाला काहीतरी मदत करावी, घरासाठी भिंत पडली आमची.
आपलं नाव सांगा.
मी नेताजी पांडुरंग जाधव, बेमारा टावर, शास्त्रीनगर, कोथरूड. आमच्या अशी समस्या आहे की रस्ते, दोन्ही रस्ते खराब आहेत सगळे, लाईटची व्यवस्था नाही, पिण्याच्या पाणी कमी प्रमाणात येते, तर त्याच्यासाठी आम्ही आलतो किशोर भाऊंना सांगायला.
किशोरभाऊ मारणे यांनी जर निवडणूक लढवली तर आपण कसं सहकार्य कराल?
आम्ही त्यांच्या पाठीमागे उभं राहणार ना.
का म्हणजे असं काही वेगळं काम आहे त्यांचं किंवा वेगळं काय कार्य आहे, काय सांगू शकाल का?
हो, ते अनेक नागरिकांच्या समस्या सोडवतात, त्यांच्यासाठी रात्रंदिवस पळापळी करतात.
धन्यवाद. आपलं नाव?
माझं नाव हंसराज सूर्यकांत गायकवाड, राहणार शास्त्रीनगर, कोथरूड, पुणे अडतीस. आमच्या इथे वाढते गुन्हेगारी, पोलिसांचं पेट्रोलिंग हे असं वाढत राहावं की गुन्हेगारी अजिबात वाढली नाही पाहिजे. जर पोलीस हे सगळे सतर्क राहिले, सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावे इथं चौका चौकामध्ये. रात्री अपरात्री लाईटची समस्या असते, कधी लाईट एम एस लाईट जाते, हे येते, तेवढी लाईटचं आज सगळं बळाचं झालं तर आमचं काय हे नाही आहे. आणि जर का आम्हाला खंबीरपणे जर काम करून घ्यायचं असेल तर आम्हाला किशोर भाऊंना निवडून देणं हे महत्वाचं आहे.
धन्यवाद. आपलं नाव?
माझं पूजा पवार नाव.
आपण इथे जे आलात कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर किशोरभाऊ मारणेंचं, आपण काय सांगाल याबद्दल?
आम्ही त्यांच्यासाठी म्हणजे ते आमच्यासाठी उभे राहतात कुठेही कधी पण आणि कुठल्याही अडचणीमध्ये, मग आम्ही त्यांच्यासाठी का नाही? शंभर टक्के. आणि ते नगरसेवक होणार ही आमची अपेक्षा आहे आणि ते शंभर टक्के होणार, त्याच्यासाठी आम्ही धावपळ करत आहे.
त्यांच्या माग अजून आप- त्यांचं काय कार्याबद्दल काय सांगू शकाल का आपलं?
त्यांनी गरिबांना खूप मदत करत आहेत निस्वार्थीपणे आणि गरिबांना खूप लोकांना कुणाला बिगारीच्या कामाला म्हणजे महानगरपालिकेमध्ये आणि प्लस कचऱ्याच्या गाडीवरती खूप जणांना त्यांनी कामाला लावलेलं आहे, सगळ्यांचा रोजगार चालू केलेला आहे.
तुम्ही काय सांगाल?
हो, त्यांनी भरपूर लोकांना कामाला लावले आणि गरिबाची मदत करतात. चांगले भाऊ गरिबासाठी येतात.
कारण का ते श्रीमंतासाठी तर लोक जातात, पण ते गरिबासाठी पळत आहेत. एवढे चांगले आहेत ते भाऊ.
तर आपण हे जाणून घेत आहोत मत सर्व जनतेचं. आपलं नाव? संवाद अजिंक्यमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं मत सांगा.
रेकॉर्डिंग आहे आहे ना चालू?
हो.
मी आप्पासाहेब कांबळे, प्रभाग क्रमांक दहा.
आपण इथे जे आलात किशोर भाऊंना हे करायला, तर आपण काय सांगाल किशोर भाऊंबद्दल?
दहा. त्यांचं आतापर्यंत जे काम आहे ते चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि त्यांना सगळ्या म्हणजे जे नागरिक आहेत त्यांनी सहकार्य करावे, ही आमची नम्र विनंती आहे.
आपलं नाव?
अंकुश मारुती अडसूळ, प्रभाग क्रमांक दहा.
आपण जे किशोर भाऊंच्या एक कार्यक्रमात आलो, तर आपण काय सांगाल किशोर भाऊंबद्दल?
किशोर भाऊ एक तळागाळातले कार्यकर्ते आहेत आणि त्यांचं कार्य असं आहे की नाही का, जे म्हणजे प्रत्येक याच्यात, प्रत्येक क्षेत्रात म्हटलं ना तरी चालेल आणि म्हणजे समाजाला धरून ते कामं करतात. म्हणजे अं, कुठला भेदभाव न करता किंवा काही काही न करता आणि लहान मुलांसहित ते म्हणजे का कार्य त्यांचं लहान मुलांपासून ते मोठ्या वयस्कर माणसांपर्यंत पण त्यांचं कार्य खूप चांगलं आहे. तेवढंच मी सांगू शकतो की नाही का की असा कार्यकर्ता होणे नाही आणि भेटणे नाही आता ह्या आत्ताच्या घडीत तरी.
किशोर भाऊ जर उभे राहिले तर आपण कसं सहकार्य कराल?
जेवढं मला जमत नाही माझ्या पद्धतीने मी तेवढं तर सहकार्य करण्याचा प्रयत्न तर करणारच आहे मी. म्हणजे माझ्या घरातील तर आहेतच, म्हणजे अजून मी जेवढे माझे मित्रमंडळी आहेत त्यांना त्यांनाही म्हणजे प्रेरित करणार की किशोर भाऊंना सह- सहकार्य करा म्हणून.
आपलं नाव?
माझं हनुमंत गायकवाड.
आपण जे आता किशोर भाऊंच्या कार्यक्रमामध्ये आलात, आपण पाहत पाहू शकता की बरेचसे जनतेमध्ये सर्वच लोकांचं किशोर भाऊंचं चांगलं मत आहे. तर किशोर भाऊच का आणि त्यांच्याबद्दल काय आपलं मत आहे, काय सांगाल?
माझं असं म्हणणं आहे, मी एक पंधरा वीस वर्षापासून इथं राहतो. तर किशोरभाऊचं असं काम आहे की ते गोरगरिबांची दखल घेतली जाते. असे बाकीचे नगरसेवक भरपूर बघतो मी, पण ते लोक गोरगरिबाचं शक्यतो नाही ते करीत. हा माणूस असा आहे की जर त्या माणसाला फोन केला आपण तर तो माणूस फोन नाही करत, तो माणूस स्वतः तिथं जातो. स्वतः गेल्यानंतर त्या माणसाचा प्रश्न मार्गी लावला जातो. याच्यासाठी त्यांचं काम उत्कृष्ट आहे. त्यामुळे त्यांना भविष्य काळामध्ये मदत होईल आणि आम्ही करू.
आपलं नाव? अजिंक्य संवादमध्ये आपलं स्वागत आहे.
गणेश गणेश रेड्डी.
आपण अं, मारणे यांच्या कार्यक्रमाला आलात किंवा आपण याच्याबद्दल काय माहिती सांगू शकाल?
मी सध्या अ, प्रदेश उपाध्यक्ष आहे, वक्ता विभाग, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी आणि विलासराव देशमुख काँग्रेस कार्यकर्ता प्रशिक्षण केंद्र आहे.
बरं. काँग्रेस कमिटीमधून.
त्याच्यामध्ये आम्ही आज कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर घेतले.
बरं.
तर त्याच्यामध्ये कार्यकर्त्याला घडवण्याचा आमचा उद्देश आहे. कार्यकर्ता, काँग्रेसचा कार्यकर्ता कसा असावा, तर काँग्रेसचा कार्यकर्ता लात मारेल त्या ठिकाणी पाणी काढेल आणि हात लावेल तिथं सोनं करेल, हे दोन उद्देश ठेवून, ध्येय ठेवून आम्ही हे कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर घेतले.
आपण बऱ्याचशा कार्यकर्त्यांना आता शिबिर घेऊन प्रशिक्षित केलं, आपण काय सांगाल त्याबद्दल?
काय म्हणलं?
बऱ्याचशा कार्यकर्त्यांना आता आपण शिबिर घेऊन प्रोत्साहित करत आहात, तर पुण्यामधून आपली खास मोहीम काय असेल?
आपण याच्यामध्ये काय करतो, पुण्यामध्ये प्रत्येक वार्डामधून पंचवीस कार्यकर्ते डेव्हलप करतो. त्या कार्यकर्त्याला एवढं सांगतो की बाबा आपण दोन हातानं शंभर माणसाची भाडू शकतो, पण जर शंभर माणसं एका ठिकाणी आणण्याची आपण कला आत्मसात केली, संघटन कौशल्य आत्मसात केलं, बोलण्याचं भाषण शैली, संभाषण शैली डेव्हलप केलं तर आपण खूप मोठे डेव्हलप करतो. आता असं म्हटलं जातं की बाबा आज महाराष्ट्रामध्ये शंभर पैकी करा शंभर पैकी नव्वद जणांकडे पद आहे, पैसा, प्रतिष्ठा, पॉलिटिक्स, पावरचा, गाडी आहे, घोडी आहे, सब कुछ आहे, तरी पण आपल्याला स्टेजवर जाऊन बोलता येत नाही आणि पाच मिनिट बोलायची संधी जरी दिली तर त्या पाच मिनिटांमध्ये लोकांचं मन जिंकता येत नाही, लोकांचं मन जिंकता येत नाही म्हणून आपल्याला कंटिन्यू गल्लीच्या आणि दिल्लीच्या पाठीमागे पळावं लागतं. म्हणजे एखाद्या कार्यकर्त्याला सं- संध्याकाळी गल्लीतून एक वाजता फोन आला तर ऑन the spot तिथे पोहोचावं लागतं आणि दिल्लीतून फोन आला तर दहा वाजता म्हणजे दहा वाजता पोहोचावं लागतं तिथं. पण गल्ली आणि दिल्ली पुण्याच्या पाठीमागे खंबीरपणे, कणखरपणे आणि भक्कमपणे असते. जे बोलण्यामध्ये, भाषणामध्ये आणि संभाषणामध्ये एक्सपर्ट आहेत, माहेर अष्टपैलू आहेत, तसाच कार्यकर्ता भाषणामध्ये आणि संभाषणामध्ये एक्सपर्ट झाला, माहेर झाला, अष्टपैलू झाला तर nothing is impossible in this field. तर त्या कार्यकर्त्याला बोलका करण्यासाठी, त्याला संभाषणामध्ये एक्सपर्ट करण्यासाठी ह्या कार्यकर्त्याचा उद्देश आहे. तर अं, हे प्रशिक्षण शिबिर आपण घेतलेलं आहे.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. अजून आपण जाणून घेणार आहोत लोकांचं मत. अं, तर आपण आ- किशोर भाऊंचं मत जाणून घेणार आहोत. त्यांच्या कार्यक्रमामध्ये आपण आलो होतो. सर्व कार्यकर्त्यांचं, नागरिकांचं मत जाणून घेतलेलं आहोत. अजिंक्य संवादमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या कार्यक्रमामध्ये आपण हा जो कार्यक्रम घेतला, प्रशिक्षण शिबिर, कार्यकर्ता शिबिर, लोकांचं मनोगत जाणून घेतलं, तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण काय संधी संधी जर भेटली, पक्षाने दिली, तर आपण कुठले मुद्दे घेऊन पुढे जाल?
अ, सांगतो मी एकोणीसशे शहाण्णव पासून एन एस यू युथ काँग्रेसच्या माध्यमातून माझ्या राजकीय सामाजिक क्षेत्राला सुरुवात केली. गेल्या अनेक वर्षापासून कोथरूड क्षेत्र भागाचे आणि माझं म्हणजे एक अ, जिव्हाळ्याचं नातं या सा- सामान्य नागरिकांशी. आज सकाळी दहा सकाळी दहा वाजल्यापासून रात्री बारापर्यंत मी लोकांच्या कायम चोवीस तास लोकांच्या संपर्कात असतो. लोकांच्या अडीअडचणी सोडवून हेच माझं सामाजिक काम आहे. लोकांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या ठिकाणी असं स्वच्छतेचा असेल विषय, बेरोजगारीचा विषय असेल, हॉस्पिटलचे विषय असतील, अनेक समस्या असतील, दैनंदिन जीवनामध्ये ज्या काही समस्या असतील त्या समस्या निवारण करण्याचं काम मी करत असतो. पण आपण पाहतोय कोथरूड भागामध्ये डेव्हलपिंग होत असताना अनेक अडचणी येत आहेत. कोथरूड भागाचा कचऱ्याच्या समस्या आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, रहदारीचा प्रश्न आहे. तो मार्गी लावण्याचं काम जर मला संधी मिळाली, पक्षाने संधी दिली किंवा जर जनतेने संधी मला दिली, तर संधीचं सोनं करण्याचं काम मी निश्चितपणे करेन.
आपण जर निवडून आला तर कोथरूडमध्ये काय खास बदल कराल? तरुणांसाठी काय वेगळं कराल?
आजचा युवक युवा शक्ती ही राष्ट्रशक्ती मानली जाते. आज युवक जर चांगल्या मार्गावरती असेल किंवा युवक एक सोशल चांगल्या असेल तर देश घडू शकतो. आजचा आजचा युवक पाहतोय आपण, आज वाम मार्गाला चाललाय युवक. युवकाला चांगल्या मार्गाने तो बेरोजगार झाला तो वाम मार्गाला जाणार. बेरोजगारांना रोजगार देण्याचं, उपलब्ध करून देण्याचं काम मी करणार आहे, एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो.
धन्यवाद. Ajinkya Maharashtra News सोबत संपादक संतोष लांडे, पुणे.